जागतिक महिला दिनानिमित्त प्रेरणा सोशल फाउंडेशन संचलित मॉन्टेसरी टीचर ट्रेनिंग यांच्या वतीनं आदर्श महिलांचा सत्कार करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त प्रेरणा सोशल फाउंडेशन संचलित मॉन्टेसरी टीचर ट्रेनिंगच्या वतीनं आदर्श महिलांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून R T O inspector Pratiksha Narayankar, माजी नगरसेविका सुनीता रोटे, ॲडव्होकेट अर्चना कुमठेकर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आदर्श महिला म्हणून डॉक्टर, ॲडव्होकेट, पोलीस, लघुउद्योजिका, समाजसेविका, ग्रामपंचायत अधिकारी, माजी सैनिक पत्नी अशा अनेक क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात महिला सक्षमीकरण, लघुउद्योग, महिला हक्क आणि अधिकार यावर मार्गदर्शनपर व्याख्याने देण्यात आली. कार्यक्रमाचं आयोजन संस्थेच्या अध्यक्षा कविता कोडवान आणि सचिव धर्मा कोडवान यांनी केलं होतं. सूत्रसंचालन अनिता धुते यांनी केलं. यावेळी शोभा धुळेराव, सुरेखा काळे, आशा सातपुते, सुनीता दळवी, मनोज देवकर, शिवाजी कोडवान, राजू काळे, निखिल दळवी आणि महिला वर्ग उपस्थित होता.
अन्याय सहन करू नका, अन्याय स्वतःवर होऊ देऊ नका आणि दुसऱ्यावरही होऊ देऊ नका. जास्तीत जास्त वेळ स्वतःला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न प्रयत्न करा. आत्ताच मॅडम म्हणल्याप्रमाणे आयुष्य एकदाच येतं. प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट आपल्यासाठी जगा. आपल्यासाठी जगत असताना दुसऱ्यांचाही विचार करा. प्रत्येक मला वाटतं सकाळी स्वतः आपण सकाळी उठल्यापासून दुसऱ्यासाठी वेळ देतो. नाश्ता करणं, जेवण करणं, सकाळची आंघोळ, देवपूजा, हे सगळं दुसऱ्यासाठी आहे बरं का. नवऱ्यासाठी बनवणं, मुलांसाठी बनवणं, धुणं भांडी, त्यानंतर परत संध्याकाळचा स्वयंपाक, चहा पाणी, सासू सासरे. पण मी म्हणेन हे सगळं सब जबाबदारी सांभाळत असताना स्वतःसाठी फक्त एक तास द्या. तुम्हाला जर वाटत असेल की माझं आरोग्य अगोदर व्यवस्थित राहावं, मग मी दुसऱ्यांची काळजी घेऊ शकेन, दुसऱ्याला सांभाळू शकेन, माझं कुटुंब व्यवस्थित सांभाळू शकेन, नवरा सांभाळू शकेन, मुलं सांभाळू शकेन. ह्याच्यासाठी अगोदर स्वतः व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. फक्त एक तास स्वतःसाठी.